Mahavikas Aghadi पुन्हा सत्तेत येणार, आत्ताची सर्वात मोठी बातमी. महाविकास आघाडीचा तिढा सुटला, जागा वाटपाचा मुहूर्त ठरला. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या भेटीत नेमकं काय घडलं? राज्यातील राजकारणासाठी पुढचे 2 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. बुधवारी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा होणार असून त्यावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात एक महत्त्वाची बैठक पार पडली होती. त्यामध्ये वंचितला किती जागा द्यायच्या यावर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि शरद पवारमध्ये सिल्वर ओकवर खलबत चालले असून जागा वाटपासंदर्भात बुधवारी 6 मार्चला अंतिम बैठक होणार आहे. शरद पवारांनी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली आहे. महाविकास आघाडीच्या होणाऱ्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीला किती जागा आणि कोणत्या जागा द्यायच्या, या इतर पक्षांनी आणि कोणत्या जागा लढवायच्या यावर चर्चा होणार आहे. त्यानंतर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेण्यात येणार असल्याची चर्चा समोर आली आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत नेमके काय मुद्दे असतील या संदर्भात चर्चा करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीसोबत घ्यायचं आहे, मात्र त्यांना नेमक्या कोणत्या जागा द्यायच्या यातून या आघाडीत ठरवल्याचं अजून बाकी आहे. 2-3 जागा संदर्भात महाविकास आघाडीमध्ये जो तिढा होता त्या संदर्भात अंतिम चर्चा झाली आहे. सर्व 48 जागांचे वाटप लवकरात लवकर करणे आणि महाविकास आघाडीच्या संयुक्त प्रचार सभांचे नियोजन यावर विस्तृत चर्चा करणे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यामध्ये झाले आहे. केंद्रीय मंत्री अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत बैठक घेणार आहे. या बैठकीनंतर राज्यातील महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब केला जाणार आहे. तसेच अमित शहांसोबत बैठकीनंतर उमेदवाराची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची त्यांच्या 27 जागांवर लढायची तयारी असल्याचं महाविकास आघाडीला सांगितलं होतं. त्यामुळे वंचितला आता किती जागा दिल्या जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबद्दल तुमची मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये महायुती सत्तेत येणार की महाविकास आघाडी सत्तेत येणार याबद्दल तुमची मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.